नमस्कार मैत्रिणींनो, तुरिता किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण व्हेजिटेबल हेल्दी सूप पाहतोय. तर हे सूप आहे ते छोट्या लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांना चालेल. तसेच जर कोणी पेशंट असतील तर त्यांनाही हे सूप चालणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण प्रथम पाहूया. फोडणीसाठी लागणारं आहे, मी लोण्याचं तूप घेतलेलं आहे दोन चमचे, एक चमचा जिरं, दोन मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला मिरच्या गरजेच्या वाटल्या तर टाका, नाही टाकल्या तरी चालेल. कढीपत्ता, कोथिंबीर आणि ओलं खोबरं आहे अर्धी वाटी. आणि भाज्यांमध्ये मी घेतलेलं आहे कणीस सोलून घेतलेले आहे एक अख्खं, नंतर लाल भोपळा आणि हा दोडका आहे म्हणजे शिराळी, तर ते मी थोडंसं असं ठेचून घेतलेलं आहे शिराळी. ही काकडी, तुम्हाला जर अजून इतर काही भाज्या घालायच्या असतील तर घालू शकता त्यामध्ये, पण मी ह्या एवढ्या चार घेतलेल्या आहेत. तर आता आपण फोडणी कसं घालायचं हे सूप ते पाहूयात. कढई तापली आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आपण तूप टाकू, जिरं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, थोडं ओलं खोबरं. आणि यामध्ये आता हे सगळ्या ज्या आपण चिरलेल्या भाज्या आहेत आणि यासाठी मी गरम पाणी करून घेतले, ते टाकायचं. चवीपुरता मीठ. आता हे वीस मिनटं तरी शिजायला हवं.
हे बघा कसं छान सगळं सूप आपलं मिळून आलेलं आहे. तुम्हाला जर त्यातून वाटलं तर हे सगळं तुम्ही मिक्सरवर थोडं थोडंसं बारीक करून फोडणीला घातलं तरी चालेल, पण आपलं आता सूप तयार झालेलं आहे पंधरा ते वीस मिनिटामध्ये. त्यावर एक खोबरं, कोथिंबीर पेरायची. आपलं हेल्दी व्हेजिटेबल सूप तयार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.